कितीही कसाही माणूस असला तरी त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. असा तो प्रसंग म्हणजे लेक सासरी जाताना त्या बापाची अवस्था कुणाला बघवल्या जात नाही. जीवनामध्ये तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, पण आई वडिलांना कमी समजू नका. आणि ते आई वडील मेल्यानंतर तुम्ही किती मोठ्या पंक्ती घाला त्याला काहीच अर्थ नाही, किती मोठा सोहळा करा त्याला अर्थ नाही. आणि त्या वडिलांना, त्या आईला जर नाही सांभाळलं आणि त्या ठिकाणी किती मोठे कार्यक्रम घेतले जगाला दाखवण्याकरिता, तर ते आई वडील मनातून म्हणत असतात, मेल्यावरती
रडतो कशाला.
आपल्या जीवनामध्ये सुद्धा असंच घडतं. आपलं बाळ, आपला मुलगा, आपली मुलगी आपल्यापासून शिकायला जरी दूर गेली, आपल्यापासून जरी काही काळाला काळानिमित्त काही काळापर्यंत जरी बाहेर गेले, ज्या दिवशी आपल्या मुलीचा नंबर काही कॉलेजमध्ये काही नोकरीमध्ये लागला आणि ज्या दिवशी आपल्या आईला समजलं माझी मुलगी, माझा मुलगा माझ्यापासून दूर जाणार आहे, ती तारीख येऊपर्यंत आपली आई, आपला बाप रडतोय, ती आई रडत असते. जोपर्यंत ती तारीख येते तोपर्यंत ती रडत असते. एका आईचं आणि एका बापाचं काळीज प्रत्येक जण समजू शकत नाही. मैयालाही तसाच त्रास होते का मी असं काय चूक केली आहे का ज्यामुळे माझा कन्हैया माझ्यापासून दूर जातोय. आपल्याही जीवनामध्ये असंच घडतं. ज्यावेळेस आपला मुलगा आपल्यापासून दूर जातो त्यावेळेस काय त्रास होतो एका माय माऊलीला समजू शकतं, एका बापाला समजू शकतं, पण जो बाहेर जाणारा, दूर जाणारा मुलगा त्याला नाही समजत. लग्न झाल्यानंतर सुद्धा आपली सुनबाई आपल्या मुलाला आपल्यापासून तोडत असताना, आपल्यापासून दूर करत असताना काय त्रास होतो त्या सुनबाईला ना त्या पोराला समजतं, फक्त ते आई वडिलांना समजत असतं. जगामध्ये आई वडील अशी गोष्ट आहे, जगामध्ये आई आणि बाप अशी गोष्ट आहे की भगवान परमात्मा प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, म्हणून भगवंताने हे दोन व्यक्ती प्रत्येकाच्या घरी दिलेली आहे, पण प्रत्येकाला त्याची किंमत समजत नाही. पण त्याची किंमत समजली पाहिजे. तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, आयता आला घर बसोनी. तो पांडुरंग परमात्मा, तो कन्हैया, तो विष्णू भगवान परमात्मा आयता तुमच्या घरी येईल, पण त्यासाठी एक गोष्ट करावं लागेल. त्याने जे त्याचे दूत पाठवले ते म्हणजे आई आणि वडील, त्यांची सेवा करावी लागेल. पण आजकाल सेवा हा शब्द लांब राहिला, त्यांची त्यांना सांभाळा हा शब्द आपल्याला आता या ठिकाणी येतोय. पण ऐका, जीवनामध्ये आईचं आपण थोडं कुठंतरी गुणगान गातो, परंतु जो बाप आहे ना त्या बापाला तर कुठंच कुठलंच मानत नाही. तुम्हाला गोष्ट सांगू, यामध्ये नव्वद टक्के चुका आईच्या आहे. का सांगू? लहानपणापासून ती आई आपल्या बाळाला सांगत असते, बाळा इकडे जाऊ नको बाप मारेल, तिकडे जाऊ नको बाप मारेल, शाळेत जा नाही तर बाप मारेल, अभ्यास कर नाही तर बाप मारेल, पोहायला जाऊ नको बाप मारेल, पाण्यात जाऊ नको बाप मारेल, शाळेत जा नाही तर बाप मारेल. त्या लेकराला, त्या मुलाला असं वाटतं की बाप एका परचा हिटलर आहे, बाप आपला दुश्मन आहे, काही केलं तरी बापच मारेल. त्या मुलाला वाटतं बाप चांगला नाहीये. त्या बापाच्या भयाने तो मुलगा इतका दूर जातो, इतका दूर जातो, एवढा दूर निघून जातो का तो बाप फक्त मुलाच्या नावाच्या आणि आडनावाच्या मध्ये जेवढा बाप आहे तेवढाच बाप शिल्लक राहतो. पण ऐका, दिवसभर दोन टायमाची शिदोरी करणारी आई आपल्याला लक्षात राहते, पण आयुष्याची शिदोरी बनवणारा बाप आपल्याला लक्षात राहत नाही. आयुष्यभर डोक्यावर छत असलेला बाप आपल्याला लक्षात राहत नाही. मग मला असं म्हणायचंय, जो बाप तुम्हाला नकोसा आहे, तो बाप जो जो बाप तुम्हाला आवडत नाही, जो बाप तुम्हाला नकोसा वाटतो, मग त्या बापाचे पैसे तुम्हाला का गोड वाटतात? तो बाप तुम्हाला नकोसा आहे तर त्याचे पैसे का गोड वाटतात? काही काही ठिकाणी तर असं झालंय, कॉलेजची फी भरायला गेल्यानंतर, शाळेची फी भरायला गेल्यानंतर बापाच्या अंगावरचे कपडे मळालेले असतात म्हणून बापाची लाज वाटते. कॉलेजमध्ये गेल्यानंतर तो बाप पुढे आणि मुलगा मागे, किंवा मुलगा पुढे आणि बाप मागे, का तर त्या बापासोबत जायची लाज वाटते आम्हाला, का तर त्या अंगावरचे कपडे मळालेले असतात. मग मला असं म्हणायचे, त्या बापाची जर लाज वाटते तुम्हाला तर मग त्याचे पैसे घेण्याची लाज वाटत नाही का? त्याचे पैसे वापरायची लाज वाटत नाही? काही काही ठिकाणी परिस्थिती एवढी वाईट आहे, त्या बापासोबत बोलायला तयार नाहीये, पण त्याचे पैसे मात्र घ्यायला तयार आहे. सहज म्हणता हो लेकर, तुम्हाला समजत नाही का हो? तुम्हाला कळत नाही का हो?
सहज, अगदी सहज म्हटल्या जातात. पण ऐका, तो बाप आपल्या डोक्यावरचं छत आहे. ते छत का उडून गेलं तुम्ही उघडे पडणारे, उघडे. कसाही असो ना, दारुडा असो, मारुडा असो, मारका असो, झोडका असो, कसाही बाप असला तरी तो बाप असतो. त्या बापाची किंमत कळा. मग मला असं म्हणायचंय की जो नको असलेला बाप ज्यावेळेस मरण पावतो त्यावेळेस भर उन्हात तुमच्या डोक्यावर पाऊस का पडतो? पायाखालची जमीन हादरलेली का वाटती? पायाखालची जमीन सरकलेली का वाटती? तो बाप तुम्हाला नकोसा असतो ना. मग तो बाप तर मेलेला आहे, मग मेल्यानंतर त्याची किंमत का कळती? ऐका, तो बाप मेल्यानंतर तुम्ही काही करा, तो बाप तुम्हाला बघायला नसणार आहे. ते बाग, ते सर्व जे तुम्ही करणार आहे ते बघायला तो बाप नसणार आहे. म्हणून तो बाप जोपर्यंत जिवंत आहे, ती आई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. तुम्हाला एक गोष्ट सांगू, प्रत्येक कवी, प्रत्येक प्रवचनकार, प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक लेखक, प्रत्येक सगळेजण आईचे गुणगान गातात. पण तो बाप कुठेतरी हरवून गेलाय, तो बाप कुठेतरी निघून गेलाय. त्या बापाचा एवढा जीव आपल्या लेकरांमध्ये, आपल्या बायकोमध्ये, आपल्या मुलामध्ये, आपल्या मुलीमध्ये असतो. पण आमचं झालंय असं की परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर आई जवळ घेते, कुरवाळती म्हणून आई आम्हाला जवळची वाटते. पण खिशात पैसे नसणारा बाप उधार पाधार का होईना पेढे अख्ख्या गावभर वाटतो, तो बाप आम्हाला दिसत नाही. मुलगा झाल्यानंतर गावभर पेढे वाटणारा बाप आम्हाला दिसत नाही. त्या बापाची व्यथा खरंच कुणाला कळली का हो आजपर्यंत? एवढा त्रास आज जे तुम्ही काही आहात तर ते फक्त त्या बापामुळे आहात. आज जे तुम्ही इथं बसलाय, आज जे तुम्ही शिकताय ते सर्व तुम्ही त्या बापामुळे असाल, त्या आईमुळे असाल, पण त्याची किंमत तुम्हाला कळत नाहीये. मी मान्य करते, असतो ना बाप कठोर स्वभावाचा असतो. असं म्हणतात की बाप हा नारळासारखा आहे, बाहेरून कितीही कडक असला पण आत मात्र मुलायम आहे. तो मुलायम बाप बघायला आपण कधी त्याच्याजवळ गेलोच नाही. काही काही मुलं तर म्हणतात बाप घरात असला की स्मशानासारखं वाटतं, का तर बापाला शांतता लागते. पण ऐका ना, त्या बापाचं प्रेम तुम्हाला का दिसत नाही? पण खरं सांगू, त्या बापाची व्यथा सांगत असताना, त्या बापाची गोष्ट सांगत असताना माझा खरंच कंठ या ठिकाणी दाटून येतो. का जीवनामध्ये आज जरी मी इथं असले, तुम्ही असो किंवा मी असो, तर त्या फक्त त्या बापामुळे या ठिकाणी आहे. हाडाचं पाणी करतो, कष्टाचं काडी करतो, दिवस रात्र त्या ठिकाणी झडतो. का जे मला भेटलं नाही ते माझ्या मुलाला भेटलं पाहिजे. मी वायरची पिशवी घेऊन शाळेमध्ये गेलो, पण माझ्या मुलाला भारीतली बॅग पाहिजे. मी फडक्यात त्या ठिकाणी भाकरी बांधल्या, पण माझ्या बाळाला सुंदर प्रकारे टिफिन पाहिजे, वॉटर बॅग पाहिजे. ज्या गोष्टी मला भेटल्या नाही ना, त्या गोष्टी माझ्या बाळाला भेटल्या पाहिजे. तरी सुद्धा आम्हाला तो बाप दिसत नाही. का दिसत नाही हो? पण ऐका, ज्यावेळेस तो बाप निघून जातो त्यावेळेस तुम्हाला खरं त्याची किंमत कळते. असं म्हणतात ना की डोंगरा आड गेलेला सूर्य पुन्हा दिसत नाही आणि माती आड गेलेले आई वडील पुन्हा दिसत नाही. तुम्ही जीवनामध्ये काहीही करा, कोणतीही गोष्ट तुम्हाला डबल भेटेल, कितीही पैसा ओतला की गोष्ट डबल भेटेल, परंतु गेलेले आई वडील त्या ठिकाणी डबल भेटणार नाही. तुम्ही काही करा, काही करा, कितीही पैसा द्या, पण पैसा देऊनही त्या ठिकाणी तुमचे आई वडील भेटणार नाही. एका कवीने सुंदर लिहिलंय, तुला मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया, काया सोडून तुझ्या शिरावर धरले सुखाचे छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला भेटणार आहे, पण आई वडिलांची माया तुम्हाला भेटणार नाहीये. म्हणून त्या बापाची गोष्ट सांगताना माझा खरंच या ठिकाणी कंठ दाटून येतोय. मला कस्तरी होत या बाप लोकाच बघताना, मला कस्तरी होत या बाप लोकाचा बघताना, माझा कंठ दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, माझा कंठ दाटतो या गोष्ट बापाची सांगताना माझा कंठ दाटोया, गोष्ट बापाची सांगताना माझा कंठ दाटोया, गोष्ट बापाची सांगताना. त्या आई वडिलांना जाणलं गेलं पाहिजे. ते आई वडील गेल्यानंतर, ते आई वडील मेल्यानंतर तुम्ही कितीही जगभरातील केवढाही मोठा कीर्तनकार बोलवा, त्याचं श्राद्धाला कीर्तन ठेवा, लाडू बुंदीच्या पंक्ती ठेवा, तुम्ही कितीही मोठा नामांकित कीर्तनकार बोलवा, किती मोठी पंगत घाला, दहा हजार लोकांना जेवायला बोलवा, पण त्या दहा हजार लोकांमध्ये तुमचे आई आणि वडील त्या दहा हजार लोकांमध्ये नसणार आहे.
गंगेहूनही निर्मळ प्रेम, गंगेहूनही निर्मळ प्रेम, अशी आईची माया, अशी आईची माया, अशी आईची माया, अशी आईची माया. गंगेहूनही निर्मळ प्रेम, गंगेहूनही निर्मळ प्रेम, अशी आईची माया, अशी आईची माया, अशी आईची माया, अशी आईची माया.
बघा, आईची माया जी सांगितली आहे, ज्यावेळेस आई वडील माहेरात असतात त्यावेळेस आई वडील कितीही गरीब परिस्थिती असो, कशीही परिस्थिती असो, पण ती लेक सासरी जात असताना आई वडील काय करतात, जे आपल्याकडे असेल, जे आपल्या परिस्थितीनुसार असेल, पण माझ्या लेकीला मी हे देईन, माझ्या लेकीला मी ते देईन, माझ्या लेकीला असं देईन, माझ्या लेकीला तसं देईन. जरी तिला संसारामध्ये, जरी तिला सासरी कोणत्याच गोष्टीची कमी नसेल, पण आई वडिलांना वाटतं माझ्या लेकीला असं देईन, तसं देईन, हे देईन, ते देईन. परंतु ज्या वेळेस माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव असेल, एकदा का माहेरातले आई वडील संपले, एकदा का माहेरातले वडील पण संपलं, आई पण संपलं, की माहेरामध्ये जाण्याची इच्छा होत नाही. माहेरामध्ये एक रुचा त्या ठिकाणी निघून जाते, एक त्यामधील सुंदर असं जीवन त्या ठिकाणी निघून जातं. असं त्या ठिकाणी आई वडिलांची माया आहे.
हो तळहाताचा पाळणा, नेत्राच्या या दोरी तळहाताचा पाळणा, नेत्राच्या या दोरी बत्तीस धारा प्रेम पाना, बत्तीस धारा प्रेम पाना, रोज तुला पाजिते किती तुला सांभाळीते, लहानाचा तुझ मोठा करोनी, लहानाचा तुझ मोठा करोनी, झिजविली ही काया, अशी आईची माया, अशी आईची माया, अशी आईची माया.
आईची माया, ही आईची माया एवढी वेडी सांगितली आहे.
ओ गंगेहूनही निर्मळ प्रेम, अशी आईची माया, अशी आईची माया.
आईची माया एवढी वेडी सांगितली आहे, एवढी वेडी सांगितली आहे का जीवनामध्ये तुम्ही काय करा, माहेरात जा आणि माहेरात गेल्यानंतर आई वडील नसेल तर त्या ठिकाणी राहू वाटत नाही आणि त्या ठिकाणी जाऊ वाटत नाही. एवढी माया आई वडिलांची, एवढी ताकद त्या प्रेमामध्ये आहे. जगामध्ये निस्वार्थ जर प्रेम असेल तर ते फक्त आई आणि वडिलांचं आहे, आई आणि बापाचं आहे. जीवनामध्ये आई वडील त्या लेकीला इतकं सांभाळतात, इतकं सांभाळतात, इतकं सांभाळतात. दहा मिनिटं जर आपली गाडी जर कोणी मागितली तर जीव खालीवर येतो, पण आयुष्यभर आपला बाप आपल्या हृदयाचा तुकडा एका व्यक्तीला देऊन टाकतो, एका अनोळखी व्यक्तीला ज्यावेळेस देऊन टाकतो, त्या बापाचं काळीज आजपर्यंत कोणी समजू शकलं नाही, आजपर्यंत त्या बापाचं काळीज कोणी समजू शकलं नाही, ना त्या बापाला कोणी समजू शकलं, ना त्या बापाच्या काळजाला कोणी समजू शकलं. तो बाप आयुष्यभरामध्ये कधीच रडत नाही, तो बाप आयुष्यात कधी रडत नाही. तो बाप जगामध्ये कितीही मोठं संकट आलं तरी सुद्धा त्या बापाला रडता येत नाही, कारण प्रत्येक परिस्थितीला सामोरं जायचं असतं. परंतु तो बाप एका क्षणासाठी रडतो. तो क्षण म्हणजे कोणता आहे? तो क्षण म्हणजे प्रत्येका बापाच्या आयुष्यामधला क्षण आहे. तो क्षण म्हणजे कोणता? बाप साठवी तो अश्रू, बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडणे लेक जाताना सासरी. कसाही बाप जरी असला, मारका झोडका दारुडा कसाही असला तरी सुद्धा तो बाप एका क्षणासाठी रडतो. तो क्षण म्हणजे लेक सासरी जाताना. कितीही काहीही केलं तरी सुद्धा दगडा काळजाचा जरी बाप असला तर तो बाप एका क्षणाकरिता रडतो. तो क्षण म्हणजे लेक सासरी जात असताना. ज्या बापाच्या जीवनामध्ये लेक आहे त्या बापाला समजलं असेल की तो क्षण म्हणजे कोणता क्षण आहे. जीवाचा तुकडा काढून देतोय तो बाप. आयुष्यभरात कुणासमोर हात जोडलेले नसतात, स्वाभिमानी राहिलेला असतो, पण तो बाप जावया पुढे हात जोडतो की माझी माझी तुम्हाला मी लेक देत नाहीये, माझी तुम्हाला मी मुलगी देत नाहीये, माझी तुम्हाला मी त्या ठिकाणी एक मुलगी देत नाही, तर माझ्या जीवाचा तुकडा आणि माझ्या जीवाचा प्राण तुम्हाला मी देतोय. आयुष्यामध्ये कुणासमोर हात जोडलेले नसतात, आयुष्यामध्ये स्वाभिमानी राहिलेला असतो, पण तो बाप मात्र त्या ठिकाणी हात जोडतो. तो क्षण म्हणजे आयुष्यातला पहिली माफी मागतो आणि पहिले जरी माझ्या मुलीकडनं काही चुकलं ना तर तिच्याबद्दल मी माफी मागतो, पण माझ्या मुलीला त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचा त्रास देऊ नका, कारण मी आज माझी मुलगी नाही तर माझं हृदय तुम्हाला देतोय, माझं हृदय तुम्हाला मी दान करतोय. एवढं असून सुद्धा त्या बापाचं काळीज तुम्हाला का समजत नाही, तो बाप तुम्हाला का समजत नाही? खूप त्या ठिकाणी तो प्रसंग जो असतो, कितीही कसाही माणूस असला तरी त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. असा तो प्रसंग म्हणजे लेक सासरी जाताना त्या बापाची अवस्था कुणाला बघवल्या जात नाही. जीवनामध्ये तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, पण आई वडिलांना कमी समजू नका. आणि ते आई वडील मेल्यानंतर तुम्ही किती मोठ्या पंक्ती घाला त्याला काहीच अर्थ नाही, किती मोठा सोहळा करा त्याला अर्थ नाही. आणि त्या वडिलांना त्या आईला जर नाही सांभाळलं आणि त्या ठिकाणी किती मोठे कार्यक्रम घेतले जगाला दाखवण्याकरिता, तर ते आई वडील मनातून म्हणत असतात, मेल्यावरती
रडतो कशाला उगीच ताण नको देऊ घशाला, मेल्यावरती रडतो कशाला उगीच ताण नको देऊ घशाला. आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवा, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. हो जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई.
पुसले नाही आता कशाला म्हण,
आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही,
डॉक्टर गोळी नाही कसली दवाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई, तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
डॉक्टर गोळी नाही कसली, मी तुला पाहून प्राण जाळले तुने नाही मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा,
ती आई सांगत असते, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दावू जगाला, पुरला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. कितीही मोठा सोहळा केला तरी सुद्धा ते आई वडील बघायला नसतात आणि त्या आई वडिलांच्या मुखातून हे शब्द निघतात, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. पण आई वडील काय असतात हे सर्वांनी समजून घ्या. मायेचं प्रेम काय असतं, आईचं प्रेम काय असतं, कारण जीवन जगत असताना प्रत्येक पावलावर त्या आई वडिलांचे आपल्यावर उपकार असतात. हम्म, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा अधिकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
काय
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या
उन्हात आणि रखरखत्या रानात,
तळप माझ्यासाठी
तू कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडवील काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार,
जीवनाला आकार.
असे आई वडिलांचे उपकार आहे का जीवनामध्ये प्रत्येक वाटेवर त्यांचे आपल्यावर उपकार आहे. म्हणून या ठिकाणी बघा, आई वडील काय असतात हे जाणा आणि त्या ठिकाणी समजवा. तुम्हाला सांगितलं पहिलंच मी, तुम्हाला कुठं जायची गरज पडणार नाही. जगामध्ये जे दोन दैवत तुमच्या घरीत पाठवलेत ना, त्या त्यांची सेवा करा ना, तुम्हाला कुठं जायची गरज पडणार ना, कुठं जाण्याची नाही, काहीच करण्याची नाही. फक्त त्या ठिकाणी त्या आईवडिलांना सांभाळा, आईवडिलांची सेवा करा. म्हणून ऐका, एका आईचं आयुष्य आणि एका आईचं प्रेम काय असतं, एक आई झाल्यानंतर समज.